नमस्कार रसिक हो, सप्रेम नमस्कार विनंती विशेष या आपल्या कार्यक्रमात मी शिल्पा मठपती आपलं स्वागत करते. सध्या सगळीकडेच पाऊस बरसतो आहे, मृदगंध दरवळतो आहे, हिरवाईने निसर्ग बहरतो आहे. अशा वातावरणात आपल्या संस्कृतीचा दुर्मिळ ठेवा जात्यावरच्या ओव्या, त्याही पावसाच्या ऐकायला मिळाल्या तर आनंदाला उधाण येईल. चला तर मग ही अनुभूती अनुभवूया. प्राध्यापक प्रमिला देशमुख मॅडम यांच्या लोकसाहित्याचा अलंकार जात्यावरच्या ओव्या या पुस्तकातल्या पावसाच्या ओव्या आपण ऐकूयात. आपला देश कृषीप्रधान आहे व आपली शेती पूर्णतः पावसावर अवलंबून आहे. या पावसाने शेतकऱ्याचे अवघे जीवन व्यापून टाकलेले असते. तो पडावा, वेळेवर पडावा यासाठी प्रत्येक शेतकरी ईश्वराची प्रार्थना करीत असतो. जात्यावर बसलेली घरधनीण आपल्या ओवीतून त्याला विनवीत असते, आळवीत असते, त्याला वारंवार साकडं घालीत असते व सांगत असते की तू, केवळ तूच आमचा तारणहार आहेस. अशा केवळ पावसाच्या काही ओव्या आपण पाहू. पाऊस वरुण राजा हा धरणीचा पती. दरवर्षी तो तिला भेटायला येतो. मग या पती पत्नीच्या भेटीचा गाजावाजा का करायचा? पाऊस पाण्याचा नका करू गाजावाजा, भेटीसाठी येतो धरणी म्हणी पती माझा. रोहिणी मृगात त्याचे आगमन होते. चार थेंब पडताच धरणी गंधवती होऊन भेटीलागी अधीर होते. तिच्याबरोबरच अत्यानंद होतो कुणब्याच्या बाळाला. पाऊस पाण्याचं आभाळ उठलं, बाळहरी माझा कुणब्याचं बाळ नटलं. आणि खरंच तो मेघराजा गरजायला लागला, मन लावून बरसू लागला. पड पड र तू पावसा, गरजू गरजू माळावरी, बाळहरीच्या माझ्या अर्जुनाच्या तिळावरी. पड पड तू पावसा, गरजू गरजू पड राती, बाळहरीच्या माझ्या अर्जुनाची बैल शेती. पाऊस प्रवेशतो तो कोकणातूनच, याची जाणीव ग्रामीण महिलांनाही फार पूर्वीपासून आहे. पावसान फळी फळी मांडली कोकणी, बाळहरीने माझ्या उभ्या केल्या त्या तिफणी. असा कोसळला कोसळला आता वापसा हवा, तोवर पेरणीची तयारी करायला हवी, तिफन तयार ठेवायला हवी. त्यासाठी सुताराच्या नेटावर जाणं आलंच.
वाजंत्री वाजत्यात सुताराच्या आळी, बाळहरी माझा तिफणीबाईचा मुराळी. सुताराच्या बाळा कपाळी ओला गंध, बाळहरीच्या माझ्या आला शिवारी आनंद. सुताराच्या बाला कार्य जुन गावामंदी, बाळहरीच्या माझ्या तिफणी गेल्या त्या पावामंदी. सुताराच्या नेटावरी तिफणीबाईचं माहेर, बाळहरीचं माझ्या नंदी झाल्यात तयार. वाजंत्री वाजत्यात सुताराच्या आळी, बाळाने दिली तिफणीबाईला साडी चोळी. तिफणीबाईचा नाडदोर गोलाच, नंदी हत्तीच्या तोलाच. तिफणीबाई चाडदोर हालत्यात, नंदी जोमान चालत्यात, नंदी जोमान चालत्यात. अशा तिफणी चालू लागतात. शेत, तिफन, बैल हा त्यांचा परिवार आहे. जिथे तिफनसुद्धा सजीव असते म्हणून तिला साडी चोळी देऊन खुश करावे लागते. तिफणीची घाई सुरू होते. भावांचे शेत पेरले जाते आहे, पण मुलाला त्याचा कुणबिकीचा पसारा आवरत नाही. मग पड पड रे पावसा गरजुनी पड मघा, बंधूला बोलते पावत्याचा पेरू लागा. पड पड रे पावसा पडून बर केलं, बाळहरीच माझ्या नंदी तासाला पाणी पेलं. पावसानं फळी फळी मांडली कवाची, बाळहरीच्या माझ्या पोती भिजली गव्हाची. सुताराच्या नेटावर तिफणीबाईचं माहेर, बाळहरीनं केला साडी चोळीचा हेर. अशी गडबड धांदल सुरू होते. शेतकरी म्हणजे बळीराजा. कुणी काही मागितलं तर नाही म्हणणं नाही. सगळ्यांची काळजी करणं हा त्याचा स्वभावधर्म. म्हणून तिफणीवर धान्याची मूठ सोडत नाही. हीच तर जाणीव मनाला होत असते. ती जाणीव तो मनोमन आपल्या धरणी मातीला ऐकवत असतो. येणारे पीक त्याचे एकट्याचे नसते, त्यात अनेकांचा वाटा असतो आणि तो ते सगळ्यांना वाटून त्याचा आस्वाद घेत असतो. असा आमचा मोठ्या मनाचा आणि मोठ्या धीराचा बळीराजा, त्याला या निमित्तानं शतशः वंदन.
आजी आजोबा, दादाताई, मिस्टर अँड मिसेस, कुटुंबातील प्रत्येकासाठी आपला कार्यक्रम सप्रेम नमस्कार विनंती विशेष. रसिक हो, आपण या आपल्या कार्यक्रमात कथा, कविता, विनोद, चुटकुले यांचा अंतर्भाव करत असतो. आपल्यालाही या कला अवगत असतील तर नक्कीच रेकॉर्ड करा आणि आम्हाला पाठवा. आम्ही आपल्या प्रतीक्षेत आहोत. पुन्हा भेटू आपण आपल्या या कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.